स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डॅनी क्रिएशन पाचशे बारा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या मैदानाबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत की कोणकोणते बैल ज्या ज्या अंगापूर येथे मैदान भरलेलं आहे ते कोणकोणते बैल येणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये भाग वनमध्ये आपण पाहणार आहोत की कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा, त्याचा पायरा कोणासोबत असणार आहे. तर बैलगाडा प्रेमींनो, भव्य बैलगाडा जंगी शर्यत दोन हजार चोवीस ओपन मैदान रविवार दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता आहे. मित्रांनो, एक लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सर्जा. तर मित्रांनो, आज आपल्या सर्जाला आपण या ओपनच्या मैदानात आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बैलगाडा प्रेमींना सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते की सर्जाचा पायरा कोणासोबत असेल. तर मित्रांनो, कुमारी अंकुरान अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आठ हजार पाचशे आजच्या अंगापूर मैदानासाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, त्याचा पायरा असणार आहे झऱ्यांचा पाखऱ्या. तर मित्र- तर मित्रांनो, कशी पळेल आजची ही जोडी सर्जा आणि झरेचा पाखऱ्या? तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की मथुर आणि झरेच्या पाखऱ्याचा ज्यावेळेस जोड जमलेला त्यावेळेस त्यांची खतरनाक असं गाडीला स्पीड लागलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मला असं वाटतं की झऱ्यांचा पाखऱ्या सध्या चर्चेत आहे आणि सध्या गुलालात सुद्धा खेळत आहे. माझ्या माहितीप्रमाणे बैलगाडा प्रेमींनो की गट क्रमांक सोळा तास क्रमांक आठ वरून मित्रांनो ही आपल्या सर्जेची आणि झरीच्या पाखऱ्याची गाडी पळताना दिसेल. काही बदल होऊ शकतो, मी त्याबद्दल अपडेट देतच राहीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.